कोणत्या मंत्र्याला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटलं आहे ती यादी आपण संपूर्ण बघूया. परंतु जी पालकमंत्र्याची यादी आहे यामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना भाजपाने पुन्हा एकदा जे महत्त्वाचे नसलेले जिल्हे दिले आहेत आणि महानगरपालिका येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या अगोदर भाजपचंच महत्त्व असलेल्या या जिल्ह्यामध्ये भाजपाच्या नेत्यांना मानाचं स्थान दिलेलं आहे. नेमकं काय झालं आहे आणि ते कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री, कोणते नेते मंत्री आहेत ते आपण सविस्तर बघूया. त्यामध्ये पहिलं नाव आहे गोंदिया जिल्ह्याचे संभाव्य पालकमंत्रीमधून पुढे तीन नावं आहेत. खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री अदिती तटकरे, मंत्री धर्मराव बाबा आत्राम. त्यानंतर भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणून मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री आशिष जयस्वाल यांची नावे पुढे आलेली आहेत. त्यानंतर पुढील पुण्याचं जे महत्त्वाचं समजलं जातं असं पालकमंत्रीपद अजित पवार किंवा चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये दोघांपैकी अजित पवारांचं पारडं जड समजलं जातं. त्यानंतर नाशिकचे पालकमंत्री कोण होऊ शकतात? त्यामध्ये दादा भुसे, भाजपाचे गिरीश महाजन, अजित पवारांचे माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहेत यांना हे पद दिलं जाऊ शकतं. त्यानंतर पुढील जिल्हा आपण बघणार आहोत. परभणीमधून मेघना बोर्डीकर यांचं नाव आहे. बुलढाण्यामधून आकाश फुंडकर, रत्नागिरीचे उदय सामंत यांना तेथील पालकमंत्रीपद जवळजवळ हे फिक्स झालेलं आहे. आणि जळगावमधून गिरीश महाजन यांचंसुद्धा पालकमंत्रीपद फिक्स झालेलं दिसत आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे मुंबई शहरचे मंगल प्रभात लोढा आणि मुंबई उपनगरचे आशिष शेलार आणि धुळ्यातून जयकुमार रावल यांना पालकमंत्रीपदाची लॉटरी लागेल असं दिसतं. त्यानंतर पुढील नाव आहे कोल्हापूरमधून हसन मुश्रीफ, पुण्यातून अजित पवार, ठाणे जिल्हा एकनाथ शिंदे, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, त्यानंतर सिंधुदुर्गमधून नितेश राणे आणि नाशिकमधून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना पालकमंत्री पदं जवळजवळ फिक्स झालेली दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही जी पालकमंत्री पदाची जो वाद सुरू आहे त्यामधून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये जोराचा वाद होईल का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.